आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येत आहे. बांधकाम साईटवर काम करताना तिसऱ्या मजल्यावर पडून एका कामगाराचा मृत्यू झाला आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोलापूरमध्ये बांधकाम साईटवर काम करताना तिसऱ्या मजल्यावरून पडून एका कामगाराचा मृत्यू झाल्याची दुर्घटना काल शनिवारी दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी कल्याणनगर येथे घडली. दीपक रतन चव्हाण, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी असे मृत झालेल्या कामगाराचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार कल्याणनगर येथील स्वर्ग हॉटेलच्या समोर नवीन अपार्टमेंटचे बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी अपार्टमेंटच्या तिसऱ्या मजल्यावर दीपक चव्हाण हे मिस्त्री म्हणून काम करत होते. बांधकामाच्या ठिकाणी मिस्त्री काम करणाऱ्या कामगारांना कोणतीही सुरक्षित साधने ठेकेदाराने दिली नाहीत. दरम्यान काम करत असताना तिसऱ्या मजल्यावर पडून दीपक यांचा मृत्यू झाला आहे. सोलापुरात अनेक बांधकाम साईटवर काम करत असलेल्या कामगारांना ठेकेदार सुरक्षा पुरवित नसल्याने अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे, तर अनेकांना गंभीर दुखापत होत आहे. बांधकाम साईटवरील कामगारांना सुविधा मिळत आहेत की नाही याबाबत महापालिका तसेच राज्य शासनाचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. दीपक चव्हाण यांना सुपरवायझर दाऊद पठाण यांनी बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.